सारखी या हळदीन या चावलाने सुद्धा नम्रता मावशी मेहंदी काढतं गेल्या वर्षी सारखा. सगळ्यांचा मेकअप जर वहिनीची लिपस्टिक नाही जाणार. So powerful lipstick. आली आजचल आली.
तिकडे बस.
आता नम्रता येणार कॉफी घेऊन.
दोन दोन हाताचा
नम्रता लवकर कॉफी घेऊन. ए मावशी आली, thank you द्यायच्या आधीच.
आई बाबा का आवाज देत होता? जाणबुजून मग इकडे बोलायची होती.
हिने कॉफी बनवले, बघू आता कशी टेस्ट आहे.
पी बाबा पी.
तिकडे सरक ना.
दोन्ही हातान सोला.
मग बाबाला इकडे बोलव.
तर आता आमचा मांडव पण होत आलाय, बघू शकता तुम्ही.
साफ करून घेऊन सगळं आपण.
हो, हा बघा, आम्ही खूप स्ट्रगल केल्यामुळे आमचा उपवास असलाय आहे. तर आता आम्ही कलिंगड खाऊ जरासा. कलिंगड खायचं आता आम्हाला थोडासा. ममता नवरी कापते चारी चावलांच्या दिवशी कलिंगड कापते ती. जिया
या
इन नवरदेव साइड आदर
चिप्स खाते.
दो मांडव की वराती, वो भी और मैं भी. <laughs> पण माझा फिक्स आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता नवरी ताई आमची पापड्या तलते, बघा तुम्ही. हे गँग इथं भरले पापड्या तलाला. ही वाहिनी, वाहिनीने काय तयारी केली बघा तुम्ही.
जा ना आता.
ये हमारी ताई ही टाकी भरून तलल्या म्हण का. ये हमारी मावशी,
हा रूम मध्ये का?
आपल्या रूम मध्ये येतो मग पिशवी घालायला लागेल तुला.
बघ बोलत नाही, तुम्ही बोलत नाही.
कोण?
एक ताटावर तुम्ही दिसला ते बघ, बोलत नाही ना.
टाकायला काय बापड्या पहिले जरा चालू
टाक ना पदानी टाक. हा अलगद टाक.
ये आचल, आचलचा पण सहकार्य.
येईल याच्यात आम्हाला.
वहिनी राणी
ए बरी टाक.
दोन टाक दोन.
ताई मला नाही दे एकदा.
आपण चल ना आता ते
माहिती ना तुला, कलर माहिती आहे. ते मापत
जाम मेहनत केली आज वहिनीनी.
तांबडा घातला जा ना तिकडं ब्लॉक बनवू जा आता तिकडं चुरा.
हायर करतो नुसती पूजा वहिनी बिचाऱ्या बारक्या पोरांवर. कुठे बोलतो चाललो. तर आता मी चाललोय, आमची ममताई चालली आहे बांगड्या भरायला, तिची जराशी व्हिडिओ काढू. ही या एवढ्या पलटण आली पाठीमाग. ये शाले की लडकी, शाळेतली मुलगी आमच्या पूजा वहिनी. अरे केवढीशी आहे
तिघी ना पोरीना बांगड्या पाहिजे बरं माझ्या.
या चल, एवढी गांग बांगड्या भरायला चालले.
येतो ना.
फायनली आचल आता ताट घेऊन आलेली आहे. इथे लोक थांबलेत.
आली की ताट बी आहे.
द्या ताट द्या.
हम्म, ताट बी आहे. कॅन्सर.
प्लास्टिकच्या फुलाने आपण ताट सजवले.
हम्म.
प्लास्टिकच्या गजर आहे.
नको चमचा
किती वेटिंग होती तिथं नवरीसाठी.
अर्ध्या यायला होता नाही.
सगळ्या बचत गटाच्या बाया निघल्या या, बघू शकता तुम्ही मित्रांनो. <laughs>
ते आपण आले.
हम्म.
तर हे जे आमच्या गावातले स्टोरवाले मामा आहेत, यांना पूर्ण पंचवीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे बांगड्या घालायचा. यांनीच आमच्या ताईच्या पण बांगड्या घातलेल्या आहेत.
तरी आता सोळा भरायची सुरुवात झालेली आहे.
बघा तुम्ही, यांच्याजवळच या नेक्स्ट टाइम.
सबकी नजरे, सगळ्यांचं लक्ष फक्त ममताईकडे. ते घामान ओला झालो मी.
हो, नीट नवीत नाही ना आता काम करून.
पूजा वहिनीचा फुल लक्ष आहे पूजा वहिनीचं या हातावर. बोलतो घामोल्या घालवायला घरी न्या तो.
तुम्ही न्या म्हणा आज ना
आमच्या झाल्या नाही तेव्हाच तुम्ही धनी पावडर घेऊन आल्या.
निश्चित असते ना, त्याच्यामुळे झालं नाही.
तुम्हाला पाहिजे का मोफत हात?
का याच्या मला थोडं झाला त्याच्या आधी असं दोघीच होता ना मग.
बघा, दोन्ही हाताच्या भरून झालेल्या आहेत.
मेहंदीच राहत होतो, फिरली पण नव्हती मेहंदी.
ही ताई मेहंदी काढून इकडे करवायला आले. झाडू मारून जायला लागली इथून. ती मावशी बा फुल फोकस मध्ये बघते.
मावशीची कातील नजर.
आलदीला.
यांचा चालला जिकडे व्हिडिओ काढ तिकडे गाडी त्यांना उलटी शिवायला पाहिजे होतं ताई.
करोनाच्या बिंद्यांवर नजर. इकडे चालूच आहे व्हिडिओ. ही आमच्या ममता ताईचे आता हात वगैरे बांगड्यात भरलेले आहेत. ग्लव्स बिव्स घालून आली ती. तर आता मी हा दुसरा टी शर्ट बदललाय. मग शर्ट घातलेला लाईट पिंक कलरचा, तर तो टाईट होत होता. तो पण भारी होता, बघू शकता तुम्ही.
नानू
हा आमची नवरीची पण तयारी झाली आता, फुल रेडी आहे. फक्त हाताच्या बांगड्या दाखवायच्या आहेत तिला. मंगोल वाहिनी बिचारे बाबा ब्लाऊज बा
ब्लाऊजवर अशी तीन नखा मारल्यान कोणी.
एक आली दुसरी. त्याची दाढ दुखते म्हणून रडत.
बिचारीनी लेन्स लावले तर त्याचे डोळे लाल झालेत. हा बघा नवरीचा लुक आजचा. ये आमची मावशी.
आमची चावलांना सुरुवात होईलच, झालीच असेल तर चला बघूया पुढे ब्लॉग बघत राहा तुम्ही.
तर हा एक जाता याला आम्ही खूप डेंजर सजवलंय बघा, किती स्ट्रगल केलं आम्ही. हा आरतीचा ताट पण आम्हीच सजवलंय. ही ममता आणि यो गोला बघतोय बरं की कौन हे ये, बिचारीला बघत बसले तो बरकी तीन दिवसांत जाईल आता.
बसलेली आहे पाटावरती. हे गोले भोले आहेत मधील नाचताना.
ही आमची दीपिका ताई करते आरती. ओफ, आता हसेल बघा ती, ती हसली. <laughs> ही पूजा वहिनी आल्या आता ग्लव्स सोडायला. हे ग्लव्स सोडायचं होतं तर ते हल्लं काय एवढ्या मेहनतीने बनवलेले बिचारीनी, किती स्ट्रगल केलता.
शाना पाण्याचा दुसरा चौकू सावरा
सोडायचं होतं तर रुमालच बांधायची होती. जाऊ दे आता आम्ही काय सांगणार.
सावरा कणक पीठाचा तिसरा चौकू सावरा सावरा बाय नवरी येऊनी पाटा बसत गावतली सेवली चालला कोणी मोठा परकाना गावतली सेवली चालला गावतली सेवली चालला तल्याभोवताली आंब्याची बन्ना बांधित मंडपा तोरणा गंगात बाहेर मोरमात कोणाची पात गारांगात बाहेर मोरमात कोणाची
खूप पब्लिक जमली आहे आता, यांना मला जरासा थंडा बिंडा सर्व करायला लागेल. आता मी थोडीशी व्हिडिओ नंतर काढता, बघत राहा मी ब्लॉग, तुम्हाला खूप आवडेल आज.
दारीच्या पिंपला तुझ रे पाना चवकनी, कल्याण बैसा तुरंगी, कल्याण बैसा तुरंगी,
कल्याण बसा तुरंगी, कल्याण बसा तुरंगी.
त्या कल्या पुरीला.
सारखी या हळदीन या चावलाने सुद्धा नम्रता मावशी मेहंदी काढतं गेल्या वर्षी सारखा. गेल्या महिन्यात दिनेश राजा चावलाने कार होती याच मावशीच्या ना आता पण परत. <laughs> म्हणजे नम्रताची मेहंदी लय पट्टे या मावशीला. का आवडते सांग तुला कारण? प्रेम आहे बाबा, बाबा काय प्रेम आहे तुझ्यावर बघ. ही मावशी आमची. <laughs>
जाता का तिथून घरात आणू का मी?
नाव घ्या. मित्रांनो, बघू शकतो म्हणजे रिअल फॅन्स जेवायला बसलेत. कसं आहे जेवण?
ए चांगला ना संपल्या.
या सुंदर मुली वाढत आहेत जेवण.
जेवण अ, नेहमी अप्सरा वाढतो असं नसतं का?
भाकर का?
हड तू ना अप्सरा थोबार बघ तुझा. सुंदर बोललो म्हणून जास्तच भाव चढला तुझा.
यार मी नेहमीप्रमाणे चांगले दिसताव.
हो.
टाकू आहे
आपण लिप्स काढली ना?
नाही.
नाही काढली.
नाही, विचारतो मग कुठं आणि
अप्पर ने मुशी काढली तिने.
ए वहिनी टाकू.
तू जेव पहिले.
आमची मावशी जेवायला बसली. हे मावशी मिरची बाबा.
अरे मावशीने मिरची दाखवली.
मी भाकर आहे.
आमची वहिनी जेवायला बसली. सगळ्यांचा मेकअप झाला, वहिनीची लिपस्टिक नाही जाणार. सो पॉवरफुल लिपस्टिक. गेल्या वर्षी सारखी गटी मावशी चमचान जेवत होते चमचान. ही आमची खूपसूरत दिफा थाई. या ही राणी वहिनी. बाग तिने दुसऱ्या पार्लरचा मेकअप केले तिचा स्वतःचा. काय तुम्ही पण आहात ना मॅचिंग खूपसूरत.
हो, अख्ख्या दिवसात जरा या चरले स्टॅमिना.
अख्ख्या दिवसाचा उपवास कर तुम्हाला.
चण्याची डाळ खाऊन आणि सोयाबीन त्याला जोडीला.
वहिनी आता जोरदार झलक दाखवणार आहे.
जात्या बदल तेव्हा ना ब्लॉग बनवला ना, आता जेवणाला
जात्यावर माझा त- पत्रावल्या प्लेट वाटून दि- दि- दिवस चाललेला.
एकदा यायचं होतं पहिले.
आपला ब्लॉग आता इथेच संपलेला आहे. ही आमच्या नवरीचा लास्ट लुक.
फिरती वहिनी.